दहा अकरा वर्षापूर्वी आम्ही तो सगळ्या मित्रांच्या सोबत आणि Kolhapur च्या गड भटकंतीमध्ये गगनबावडा गडाकडे,
गगनगड गगनगड
सॉरी सॉरी गगनगडाकडे निघालोय आपण. महाराष्ट्रातलं हे पावसाचं माहेरघर म्हटलं जातं,
पण तसं नाही मंडळी, गगनगड हे प्राचीन नाव आहे. आज या गडाला जवळपास हजार ते बाराशे वर्ष पूर्ण झाल्यात.
गोप्रो मधला हा व्ह्यू आहे. बिअरगेल सोन्या गडावरती आता भजन चालू आहे, आपल्याला कानावरती शिवगड दिसतोय आपल्याला.
आणि पडतोय
आणि कदाचित सगळ्यात पहिल्यांदा तुझी आठवण झाली.
या गडावरती अजूनही शिवकाळातील एक नियम पाळला जातोय.
जातोय देवराला पप्पासनी दाखवलं बा. या ठिकाणी भयंकर लेवलची थंडी असते.
खरंच आपण स्वर्गात आलोय.
लागणार आहे. जो मी अनुभव घेतोय का नाही ते तुम्हाला सुद्धा घ्यावा लागणार आहे. कानाखाली खाड. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kolhapur च्या गड भटकंतीमध्ये. आणि Kolhapur आतल्या तेरा गडांच्या पैकी आणि Kolhapur च्या शंभर नंबरी Kolhapur या आपल्या सिरीजमध्ये पुढच्या गडावरती आपण निघालोय. आजचा गड असणार आहे गगनगड, ज्या ठिकाणी गगनगिरी महाराजांचा मठ सुद्धा आहे. आणि हे ठिकाण म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातल्या पावसाचं माहेरघर म्हणून ओळखलं जातंय. सध्या मी आहे भुईबावडा या घाटामध्ये आणि इथला व्ह्यू तुम्ही कसा दिसतोय सांगता, इथला व्ह्यू कसा दिसतोय सांगा. म्हणजे का आपण घेतलाय गोप्रो आणि गोप्रो मधला हा व्ह्यू आहे. आणि इथून पुढचा शूट कसा असेल ते नक्की कमेंट करून सांगा, व्हिडिओ कसा असेल. आणि सोबत आहे आपला बिअरगेल सोन्या. <laughs> ठीक आहे, इथून पुढे जाणार आहे आपण आता गगनगडावरती आणि सनसेटला थोडा वेळ राहिलाय, तोपर्यंत आपण जाऊया गगनबावडा गगनगडावरती. चला तर मित्रांनो, हा bhuibawada ghat आहे का नाही, जो Kolhapur आणि सिंधुदुर्गला जोडतोय आणि प्राचीन घाट आहे. इथून पुढे गगनगड काही अंतरावरतीच आहे. आणि आ झालाय काय? ओके. आणि लवकरच सनसेट होईल, आपल्याला गगनगडावरती जायचं आहे. चला लवकर.
मंडळी, गगनगड हा Kolhapur पासून पंचावन्न किलोमीटर लांब असणारा गगनबावडा या गावात बसलाय. गगनबावडा हे फक्त गावच नाही तर एक तालुक्याचं ठिकाण आहे. तसंच Kolhapur मध्ये येणाऱ्या थंड हवेचं एक ठिकाण आहे. गगनगड Kolhapur च्या पर्यटनामध्ये एका भक्कम बुरुजाची भूमिका पार पडतोय.
हे लागते गगनबावडा बस स्टँड. आणि पुढे गेल्यानंतर ना हा रस्ता कुठे जातोय, तिकडून आपण आलोय ना तिकडून हे Kolhapur, तिकडे गेलाय karul ghat आणि आपण जाणार आहे आता गगनबावडा गडाकडे.
इकडं Kolhapur, इकडं करुळ घाट, karul ghat, गगन गगनगड गगनगड.
सॉरी सॉरी गगनगडाकडे निघालोय आपण.
ह्या कमानीतनं आत आल्यावर गड दीड किलोमीटर आत राहतोय. सह्याद्रीच्या मुख्य डोंगर रांगेतून एक डोंगर बाहेर पडलाय आणि याच्यावरच भोजराजा दुसरा यांनी ह्यो गड बांधलाय. याची उंची जवळपास सहाशे एक्क्याण्णव मीटर आहे.
तळकोकण, भुईबावडा आणि karul ghat या सगळ्या परिसरावरती लक्ष ठेवायला गगनगडाची निर्मिती केली आहे.
ओके मित्रांनो, घाटात का थांबलोय? कारण गगनगडावरती आयुष्यात दुसऱ्यांदा आलोय मी आणि त्यावेळेला काय आयडिया नव्हती युट्यूबवरती मी येईन वगैरे.
आणि आपल्याला मुरागड दिसतो इथून.
हा, आणि ह्या दरीचा व्ह्यू तुम्हाला दाखवायचा होता. हा आपल्याला गगन गगनगड दिसतोय आणि सह्याद्रीच्या अकरा विकरा दऱ्याखोऱ्या आणि सगळ्यात महत्वाचं त्या ठिकाणी लांबपर्यंत आपल्याला मुडागड दिसतोय. तो मागलाच आपला व्हिडिओ होता, तिथं आपल्याला चकवा लागलेला, इथून मुडागड दिसतोय आणि ह्या सह्याद्रीच्या दऱ्या बघताय, भन्नाट व्ह्यू आहे. आणि गडावरती आता भजन चालू आहे, आपल्याला कानावरती पडतंय. चला,
प्रसाद असला तर बरं होईल.
हा हा वेळ भरपूर झालाय, आपण बघूया आता गगनगड. चला.
या ठिकाणावर पावसाचं लय प्रमाण असतंय, त्याच्यामुळे इथला परिसर एकदम हिरवा आणि लुसलुशीत असतोय. गड बघणे एका बाजूला, पण या घाटातनं प्रवास करत गडाकडे लक्ष देणं हे सुद्धा निराळा अनुभव आहे.
हा, इथं घाट जोडलाय काय? दोन्ही बाजूला दऱ्या दिसतात, इकडं पण आणि इकडं पण.
आणि मधल्या चिंचोळीनं जोडला.
ओके, आणि समोर काहीतरी दिसतंय, तुम्हाला दाखवतो, जबरदस्त. मित्रांनो, पुन्हा पुन्हा थांबू वाटतंय, कारण का मी अशा स्पॉटला आहे. माझ्या डाव्या बाजूला हा karul ghat आहे आणि उजव्या बाजूला त्या ठिकाणी दिसतोय तो bhuibawada ghat आहे. आणि ही गगनबावडा गगनगडाची डोंगर रांग आहे ती मुख्य डोंगर रांगेतून वेगळी झाल्या आणि या ठिकाणाहून म्हणजे इथूनच वेगळी झाल्या. दोन्ही दऱ्या आणि दोन्ही घाट आपल्याला दिसतात, जे कोकण आणि Kolhapur चा संदर्भ दिसतोय. इकडच्या बाजूला धुक्यामध्ये आणि डोंगरामध्ये शिवगड दिसतोय आपल्याला आणि कदाचित वातावरण जरासं टफ आहे, त्यामुळे रांगणा पण दिसला असता,
रांगणा नाही दिसणार शिवगड वरून दिसेल रांगणा.
होय ना? होय.
रांगणा लय लांब.
आणि गणपती बाप्पांचं दर्शन होतंय पाय गडाच्या पायथ्याला आणि त्या ठिकाणी आपण गाडी पार्किंग करून वरती जातोय आता गगनगड. चला बघूया. ओके, गडाच्या पायथ्यालाच गाडीची पार्किंगची सोय आहे आणि इथून कमान आहे जिथं गगनगड kille gagangad लिहिलंय आणि गगनगिरी महाराजांचा आश्रम. आपण आता पायरी मार्गाने वरती जातोय. <laughs> म्हणजे या कमानीत आल्यावर का नाही आम्हाला एक किस्सा आठवला जो आमच्या भूतकाळात घडला होता. सोन्या, एकदम भन्नाट किस्सा होता तो. ऐक, इथं आल्यावर कोणाची आठवण झाल्या?
कृष्ण हा गॉगल काढल्या बरोबर आमल्या.
अमोल, इथं आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा तुझी आठवण झाली.
त्या माकडान तुला थप्पड लावली.
कानाखाली खाड.
मोन्या मोन्या पटाक.
म्हणजे दहा अकरा वर्षापूर्वी आम्ही तो सगळ्या मित्रांच्या सोबत आणि अमोल आमचा मित्र होता, माकडासोबत जरासं चेष्टा करायला गेला आमच्या देखत स्टंट मारायला.
इम्प्रेशन.
हा, कानाखाली खाड. चलो ए मंकी मॅजिक. हा राईट.
कमानीच्या उजव्या बाजूलाच या रेड्याच्या प्रतिकृतीसोबत म्हसोबाचं भव्य असं मंदिर आपलं स्वागत करतंय. म्हसोबाचं दर्शन घेऊन या कमानीतून आपण पायऱ्या चढत वरती जातोय. आपल्या पाठीमागे दिसतोय bhuibawada ghat. या पायऱ्यांचा सुखद अनुभव घेऊन आपण पुढे आल्यानंतर ना हे नयनरम्य दृश्य दिसतंय ते करुळ घाटातलं. या ठिकाणी येऊन आपली नजर कैद होत्या. पुढे आल्यानंतर ही दुसरी कमान आपलं स्वागत करत्या. आणि इथून पुढे वरती गेल्यावर समोर दिसतोय आपल्याला चैतन्य गगनगिरी महाराजांचा आश्रम. या ठिकाणी फोटो आणि व्हिडिओ करायला सक्त मनाई आहे. इथे येऊन आपण पाठीमागं बघितल्यानंतर असं वाटतंय खरंच आपण स्वर्गात आलोय.
इथं आल्यानंतर एंट्री केलं की उजव्या बाजूला इथं चप्पल स्टँड आहे. चप्पल काढलं, इथं लागलंच आपल्याला स्वच्छतागृह आहे. म्हणजे आपलं हातपाय स्वच्छ करून कंपल्सरी हातपाय स्वच्छ करून वरती दर्शनासाठी जायचं आहे. आणि आजूबाजूला आपल्या इथं मग वेगवेगळी शिल्प आहेत जे आपलं लक्ष वेधून घेतात.
हातपाय स्वच्छ केल्यानंतर ना आश्रमाच्या डाव्या बाजूला कातळात खोदलेल्या मूर्त्या आपल्याला बघायला मिळतात, ज्या ठिकाणी राम, सीता आणि लक्ष्मण, जगद्गुरु तुकाराम महाराज, विठ्ठल रुक्माई, शेषनागावर आरूढ असणारे जगन्नाथ, भगवान विष्णू. या ठिकाणी महाभारतातला एक प्रसंग रेखाटलाय, ज्या ठिकाणी रथामध्ये श्रीकृष्ण सारथ्य करतायत, अर्जुन पाठीमागे आहेत आणि हे पाच पांडव पुढे दिसत आहेत. या ठिकाणी आल्यावरती ह्या मूर्त्या बघण्यात मन एवढं रेंगाळून जातंय की पुढं अजून गड बाकी आहे हे विसरूनच जातोय.
महाराजांचा मठ सोडला की डा उजव्या बाजूला आपल्याला आकर्षक असं शिल्प भेटतात.
डाव्या.
त्या शिल्पापासून पायऱ्यावरती आल्यात, त्याच पायऱ्यावरून आपण वर आलोय. गडाच्या अजून सर्वोच्च टोकावर पोचलेलो नाही. या ठिकाणी सुद्धा एक मंदिर हॉल आहे, आपण आज जाऊन दर्शन घेऊया. व्हिडिओ करू देणार नाही तर, पण बाहेरचा इंटरफेस असा आहे एकूण एक. आणि आपल्याला ते तिकडे जवळपास बालिकाला तिकडे आहे, आपल्याला तिकडे जायचं आहे. पहिले आपण इथल्या मंदिरात जाऊन येऊया.
नव्याण्णव टक्के लोकांना वाटतंय की या ठिकाणी गगनगिरी महाराजांचा आश्रम होता, त्याच्यामुळंच या गडाचं नाव गगनगड असं ठेवलंय. पण तसं नाही मंडळी, गगनगड हे प्राचीन नाव आहे. भोजराजा दुसरा यांनी हा गड बांधला होता.
त्यापासूनच या गडाचं नाव गगनगड आहे. म्हणजे याची उंची एकदम ढगात गेल्यासारखी वाटते म्हणून गगनगड. मंदिरातनं बाहेर आल्यानंतर समोर दिसणारा हा बालेकिल्ला, या मंदिराच्या वरती असणाऱ्या छोट्या छोट्या मूर्त्या आणि या करूळ घाटातून दिसणाऱ्या ह्या भन्नाट अशा दरीखोऱ्या आणि समोर असणारा शिवगड, त्याचबरोबर ह्या अश्वारूढ असणारा गगनगिरी महाराजांची मूर्ती मनाला मोहक लावून जात्या. अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली मित्रांनो, या गडावरती अजूनही शिवकाळातील एक नियम पाळला जातो, म्हणजे गडाचे महादरवाजे रात्री नऊ ते सकाळी पाच या वेळेमध्ये बंद असतात.
मंदिराच्या बाहेर पडल्यानंतर लगेच डाव्या बाजूला आपल्याला इथं बोर्ड लावला, म्हणजे डायरेक्शन दिली की गडावरती कुठलं ठिकाण कुठल्या बाजूला आहे. तर आपण आता पुन्हा एकदा गडाच्या संपूर्ण सगळ्यात उंच ठिकाण आहे त्या ठिकाणी निघालोय. गगनगडावरती मी लाईफमध्ये तिसऱ्यांदा आलोय, म्हणजे आठवीत असताना सहलीला सहलीला आलो होतो. हां सहलीला आलतो. त्यानंतर ना जवळजवळ बारा तेरा वर्षापूर्वी मित्रांसोबत आलो होतो, आमचा सगळा ग्रुप कॉलेजमध्ये असताना. आणि आज आज यूट्यूबर जास्त का नाही माझ्या देवराला पप्पासनी दाखवलं वाजायला. पुन्हा इकडे पायऱ्या सुरू झाल्यात आणि आपण आता पायरी मार्गाने वरती जायचं आहे. थोड्याच वेळात आता सनसेट होण्याचे चान्सेस आहेत. ओके, इथून व्यवस्थित व्ह्यू दिसतोय मित्रांनो. या बाजूला आहे bhuibawada ghat आणि इकडच्या बाजूला आहे karul ghat आणि यज्ञमंडप वरती आहे. आणि आपण आता अजून वर चाललोय.
बालेकिल्ल्याकडे जात असताना एक छोटंसं पठार लागतंय आणि त्यानंतर एक छोटीशी टेकडी लागते. हा एरिया पार करत असताना इथला सोसाट्याचा वारा आपलं भन्नाट असं स्वागत करतोय. या छोट्या टेकडीवरती आल्यावर या शंभू महादेवाचं दर्शन घेऊन आपण बालेकिल्ल्याकडे जातोय. आम्ही गेलो होतो त्यावेळेला दसऱ्याची संध्याकाळ होती, त्यामुळं सूर्यास्त एकदम जवळ होता. बालेकिल्ल्याकडे जात असताना उजव्या बाजूला कातळकडा आणि डाव्या बाजूला खोल दरी जे तळकोकणचं दर्शन आपल्याला देत होती. थोडा वेळ पुढे चालत गेल्यानंतर ना आपल्याला बांधलेल्या पायऱ्या दिसतात आणि आधार घ्यायला रेलिंग्स पण लागतात.
ही झाडं कशी आहेत रे?
कारवी.
कारवी आहेत,
ही कारवी फुललेली नाही.
इकडची फुललेली नाही. आमचं नशीब चांगलं होतं मामा, मागल्या वर्षी आम्ही याच दिवसात राजगडला गेलतो. निलारकुंज आणि कारवी ॲट ए टाइम आम्हाला बघायला मिळाली.
या मामांच्या संग गप्पा मारत मारत आणि या पायरीवरती बहरलेल्या निसर्गाचा आस्वाद घेत आम्ही कधी बालेकिल्ल्याच्या महादरवाजात पोहोचलो समजलंच नाही.
ओके, तर हा दरवाज दरवाजाचे काही अवशेष दिसतात
म्हणजे शिलाहार घराण्याचा विक्रमादित्य राजा भोज दुसरा यांनी महाराष्ट्रामध्ये जवळपास पंधरा गड किल्ले बांधलेत, त्याच्यापैकीच हा एक गगनगड.
आहे ना.
आज या गडाला जवळपास हजार ते बाराशे वर्ष पूर्ण झाल्यात.
ही कमान दिसते.
इसवी सन बाराशे नऊ साली सिंदनदेव यादवने भोजराजाचा पराभव केला आणि त्यानंतर गगनगडाची मक्तेदारी यादवांच्याकडे गेली.
कालांतराने महाराष्ट्रावरती सुलतानशाहीचा घाला आला. पुढे बहामनीचे शकले पडल्यानंतर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण Kolhapur तथा हा गड सुद्धा आदिलशहाच्या राजवटीत जवळपास अडीचशे ते तीनशे वर्ष होता. पुढे भविष्यात सोळाशे साठ साली प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाला फाडल्यानंतर छत्रपती शिवरायांनी हा गड स्वराज्यात आणला. पुढे छत्रपती राजाराम महाराजांनी हुकुमतपणा रामचंद्रपंत अमात्य बावडेकर यांच्या स्वामिनिष्ठेवरती खुश होऊन गगनगडाची जहागिरी त्यांना दिली. त्यानंतर अठराशे चव्वेचाळीस साली हा गड इंग्रजांच्या ताब्यात गेला. तिथून पुढं या गडाची अवस्था आपल्याला माहितीच आहे. गडावरती प्राचीन काळातली अनेक अवशेष आहेत, पण सध्या त्या ठिकाणी आपल्याला जाता येत नाही. पैकी बाले किल्ल्यावरती गहिनीनाथांचं मंदिर, राजवाड्याचे काही अवशेष आणि छोटेखानी तलाव दिसतोय. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, या ठिकाणाहून असणाऱ्या संपूर्ण कोकण प्रदेशाचं सौंदर्य अगदी नजरेत सामावून घेण्यासारखं आहे.
गगनगडाच्या सगळ्यात उंचावरच्या ठिकाणावरती आलोय आपण. हा पाठीमागं गैबीपीर महाराजांचा दर्गा आहे आणि या ठिकाणाहून जो नजारा दिसतोय एकदम भन्नाट. आदित्यनारायण समोरासमोर चेहऱ्या पुढे आहेत, तोंडापुढे दिसतात. हा या डोंगररांगेची शेवटचं टोक दिसतंय हे. आणि त्या सगळ्या सह्याद्रीतल्या डोंगररांगा एकमेकांच्या पासून अलग विलग होत्याला, एकमेकाला जॉईंट होत्याला दिसतात. इकडच्या बाजूला हा आहे सुद्धा कोकण, इकडच्या बाजूला तटबंदी सुद्धा दिसत्या. आणि एकदम भन्नाट, एकदम भन्नाट. आणि कसं आहे, प्रत्येक गोष्ट कॅमेऱ्यात कैद होतेच असं नाही, किंवा प्रत्येक माझ्या अशी फिलिंग्स असेल ना, पहिले इम्प्रेशन असेल ते कॅमेऱ्यात कैद होतेच असं नाही. यासाठी तुम्हाला प्रत्यक्ष त्या स्थळावरती यायला लागणार आहे, प्रत्येक त्या ठिकाणावरती यायला लागणार आहे. जो मी अनुभव घेतोय का नाही ते तुम्हाला सुद्धा घ्यावं लागणार आहे, त्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. माझ्याकडून माझ्याकडून जितकं होईल तितकं मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतोय. तुमच्या हातात, तुमच्या जवळ घर बसलं तुम्हाला दर्शन व्हावं यासाठी. पण कधीतरी घराच्या बाहेर पडा आणि तुम्ही पण अशा आनंदाचा, अशा वातावरणाचा आनंद घ्या.
ओके मंडळी, संध्याकाळचे साडेसहा वाजत आल्यात. आदित्यनारायण अस्ताला गेल्यात आणि गगनबावडा गगनगडाच्या सर्वोच्च शिखरावरती आहे. माझ्या डाव्या बाजूला karul ghat दिसतोय आणि इकडच्या बाजूला भुईबावडा,
दोन्ही घाटांसाठी हा किल्ला.
आणि या दोन्ही घाटावरती लक्ष ठेवण्यासाठी हा गडाची निर्मिती झाली. आणि छत्रपती शिवराय या गडावरती बऱ्याच वेळा येऊन गेल्यात असं दाखले आहेत आपल्याकडं. तर हा होता आपला नवीन सिरीजमधला अशा <coughs> कोबरं गेलं. हा होता आपल्या नवीन सिरीजमधला एक एपिसोड गगनगड, कोल्हापुराच्या सर्वोच्च शिखरांच्या पैकी एक असेल. आणि दुसरी गोष्ट की कोल्हापुरातलं किंवा पश्चिम महाराष्ट्रातलंही पावसाचं माहेरघर म्हटलं जातं. पश्चिम महाराष्ट्रातलं नाही, महाराष्ट्रातलं हे पावसाचं माहेरघर म्हटलं जातं.
प्रचंड थंडी.
आणि या ठिकाणी भयंकर लेवलची थंडी असते, पाऊस पण भयानक असतोय आणि सगळं कोकण भाग इथून नजरेस पडतोय. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि तुमच्या मित्रांच्या सोबत, फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. आणि ह्या प्रवासामध्ये नवीन माझ्यासोबत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेवटपर्यंत राहा. कोल्हापुरातले शेवटपर्यंत शंभर भाग येणार आहेत, कोल्हापुरातले अनोळखी असे शंभर भाग येणार आहेत. ती शंभर नंबरी आम्ही कोल्हापुरी. जय शिवराय. चला मंडळी, कोल्हापूरच्या गड भटकंतीतला अजून एक किल्ला सर झाला. लवकरच निघालो आपण पुढच्या प्रवासावरती, एका नवीन किल्ल्यावरती, नवीन जोडीदारांच्या सोबत. आणि ते आहे तर गव्यांच्या राज्यात निघाल्यावर ही गव्यांच्या सोबत अजून आधुनिक गव. ओळख करून द्या की संकेत गव्यांची. <laughs> ओके, निघालोय आपण आता दाजीपूरच्या जंगलात हरवलेला पुढचा गड किल्ले. बाजूला धुक्यामध्ये आणि डोंगरामध्ये शिवगड दिसतोय आपल्याला. आणि